हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया विशेष संपूर्ण थाळी आणि या थाळीमध्ये आपण खूप सारे प्रकार केले आहेत आणि तेही झटपट होणारे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी प्रिया, मी आपल्या priya's veg recipes and व्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी इथे भात शिजायला ठेवला आहे आणि आपण दुसऱ्या साईडला डाळीची तयारी करूयात. तर इथे मी मसूर, तूर डाळ आणि मूग डाळ भिजत ठेवली होती 15 ते 20 मिनटं. आता ती आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आणि आता यामध्ये एक बारीक करून घेतलेला टोमॅटो मी घालते आहे आणि यामध्ये पाणी घालून आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि फोडणी घालायला घेऊयात. तर फोडणी मी डायरेक्ट कुकरला देणार आहे. तर त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवला होता 2 चमच, त्यामध्ये घालून घ्यायचा आहे अर्धा चमच मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे पाव चमच जिरा. त्यानंतर 2 इथे मी मिरच्या घातल्या आहेत आणि आवडीनुसार कढीपत्ता आणि इथे मी 1 चमच बारीक करून घेतलेली लसूण घेतली आहे. 2-3 पाकळ्या मी घेतल्या आहेत बारीक करून. आता हे आपल्याला लसूणचा कलर चेंज होईपर्यंत हलकासा परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा, लसूणचा कलर हलकासा असा चेंज झाला आहे. आता यामध्ये घालून घ्यायचे आहे पाव चमच हळदी पावडर आणि डाळीला छान असा कलर येण्यासाठी मी इथे फक्त 2 ते 3 चिमूटभर लाल तिखट घेतला आहे. आता हे मिक्स करून घेऊयात आणि आपण डाळ आणि टोमॅटो जे साईडला ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात. आता डाळ घालून झाल्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणीसुद्धा त्याच बोलने घालून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून हे आपण व्यवस्थित असं ढवळून घेऊयात आणि यावरती आता झाकण लावून आपण याच्या 2 ते 3 मीडियम फ्लेमवरती शिट्या काढून घेऊयात. आपली डाळ होते तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कच्चे कांदे असे मोठे मोठे कापून घेतले आहेत. आता त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत 4 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आळ्याचा तुकडा. आता हे आपल्याला पाणी न घालता असंच बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपला कांदा आहे तो जाडसर असा वाटून झाला आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. तर इथे मी 4 मोठे चमच तेल गरम करायला ठेवला होता. तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये घालून घेऊया अर्धा चमच जिरा, 2 तेजपत्त्याची पानं. त्यानंतर मी इथे 4 लवंग आणि 4 काली मिरी घेतल्या आहेत. 1 दालचिनीचा तुकडा घालून घेऊयात. आणि आता आपण जी पेस्ट तयार केली होती कांद्याची ती आता यामध्ये घालून घेऊयात. तर कांद्याच्या पेस्टला पाणी सुटत जातो, त्यामुळे ते आपल्याला थोडं थोडं घालून घ्यायचं आहे, नाहीतर मग तेल उडू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला ते थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. तर हे आता आपण मिक्स करून घेऊयात.
तर ही जी कांद्याची पेस्ट आहे ती आपल्याला मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायची आहे, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा निघून जाईल. तर इथे आपली 2 ते 3 मिनटं झाली आहेत. आता यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालून घेऊयात. तर मी इथे 3 टोमॅटो मीडियम साईजचे मिक्सरला फिरवून घेतले आहे, त्यांची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ते आपण यामध्ये घालून घेऊया. तर इथे टोमॅटो प्युरी घालून झाल्यानंतर व्यवस्थित असं ते टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे कांदा आणि टोमॅटो खाली लागू नये म्हणून आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर इथे आपण ज्या मिक्सर जारमध्ये टोमॅटो प्युरी बनवली त्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन असा मऊ होईल आणि शिजला जाईल. मीठ घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावरती आता झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनटं आपण झाकण ठेवला होता आणि मध्ये मध्ये हलवतसुद्धा होतो, त्यामुळे खाली लागलं नाही आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 चमच लाल तिखट घालून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. त्यानंतर पाव चमच हळदी पावडर, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला. आता हे मसाले घातल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि 1 मिनिटभरासाठी आपल्याला हे अशाच प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे मसाले मिक्स झाले आहेत कांदा टोमॅटोमध्ये. आता यामध्ये आपण बटाटे घालून घेऊया. तर इथे मी 2 मोठ्या साईजचे बटाटे घेतले आहेत, अशा प्रकारे बारीक कट करून, आणि ती मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. ती सगळी आता या मसाल्यामध्ये घालून घेऊयात आणि ती या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात, व्यवस्थित अशी त्यांना कोट करून घेऊयात मसाला. मसाल्यामध्ये बटाटे व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मोठा ग्लास पाणी घालून घेतला आहे. व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि यावरती आता झाकण ठेवून आपण हे 7 ते 8 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर इथे बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण पनीरची सुकी भाजी करून घेऊया दुसऱ्या साईडला. तर त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं एका पॅनमध्ये 2 मोठे चमच आणि त्यामध्ये आता 1 छोटा चमच घी घालून घेणार आहोत. घी चांगलं मेल्ट झालं की यामध्ये घालून घ्यायचं आहे पनीरचे क्यूब. तर इथे मी फक्त 100 ग्रॅम पनीर घेतले आहेत अशा प्रकारे बारीक कट करून. आता ते आपण या पॅनमध्ये घालून घेऊयात. तर इथे आपले सगळे पनीर आता घालून झाले आहेत पॅनमध्ये. आता ते आपण व्यवस्थित असे दोन्ही साईडने फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे आपले पनीर व्यवस्थित असे एकदम मऊसूद होतील.
आता हे आपण एक साईडला ठेवून देऊयात आणि दुसऱ्या बाजूला आपण मसाल्याची तयारी करूयात. तर इथे मी 2 चमच कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. तर ते बनवण्यासाठी मी इथे कांदा आणि खोबरा भाजून घेतला आहे आणि त्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर घालून त्याची एक पेस्ट तयार केली आहे. आता त्यामध्ये 1 चमच लाल तिखट, पाव टीस्पून हळदी पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊयात. आणि हा मसाला आता आपण पनीरलासुद्धा व्यवस्थित असा कोट करून घेऊयात. पनीर आणि मसाले व्यवस्थित असे कोट करून झाले की आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात गरजेनुसार, म्हणजे आपली पनीर आणि मसाले जे आहेत ते मस्त असे शिजले जातील. तर पाणी घालून झाल्यानंतर हे आता पुन्हा एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आणि हे आता आपण मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता पाणी खूप असं कमी झालं आहे, मस्त असं सुकलं आहे. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि यावरती आता आवडीनुसार कोथिंबीर घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली पनीरची सुद्धा सुकी भाजी तयार झाली आहे. आता आपण दुसरी भाजी चेक करूया. तर हे बघा, हलकंसं असं आपलं पाणी कमी झालं आहे, बटाटेसुद्धा 80% शिजले गेले आहेत. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता मटर घालून घेऊया. तर इथे मी 1 वाटी फ्रोझनचे असतात मटर ते घेतले आहेत, तर ते सुद्धा आता यामध्ये घालून घेऊयात. आता हे सुद्धा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर फ्रोझन मटर जास्त शिजायला वेळ लागत नाही म्हणून ते आपण बटाटे शिजल्यानंतर घातलेत. तर आता पुन्हा आपण यामध्ये झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं फक्त ते मीडियम फ्लेममध्ये शिजवून घेऊयात. तर हे बघा, मटरसुद्धा आपले मस्त असे शिजले गेले आहेत. आता त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात आवडीनुसार आणि थोडीशी कसुरी मेथी घालूयात. खूप मस्त चव येते या भाजीला कसुरी मेथी घातल्याने. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिटभर फक्त झाकण न ठेवता शिजवून घेऊयात. तर ही झाली आपली भाजी तयार मटार आणि बटाट्याची. चला आता आपण दुसरी तयारी करूयात. तर इथे मी घेतले आहेत 3 मस्त असे पिकलेले आंबे. आता याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे आमरस बनवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे मी एका बोलमध्ये सगळा असा गर काढून घेतला आहे, तो आता आपण मिक्सरला लावून घेऊयात. तर इथे आपण आंब्याचा जो पूर्ण गर आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता यामध्ये घालून घ्यायचा आहे अर्धी वाटी दूध. तर इथे मी थंड एकदम दूध घेतला आहे, फ्रीजमध्ये ठेवला होता गरम करून तो घेतला आहे, म्हणजे आपला आमरस जो आहे तो काळा पडणार नाही. आणि आवडीनुसार साखर, तर इथे मी पाव वाटी साखर घेतली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेऊयात.
तर हे बघा, आपला आमरस इथे तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून फ्रीजरमध्ये ठेवून देऊया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर आता आपण बनवतोय पुऱ्या. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये घालून घ्यायचा आहे ओवा. खूप मस्त चव येते पुरीला ओवा घातल्याने. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पुरी चांगली अशी क्रिस्पी होण्यासाठी मी इथे घेतला आहे 1 चमच रवा. आता हे सगळं आपल्याला चमचने पहिल्या आधी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचा एक आपल्याला डो करून घ्यायचा आहे. आणि हा पुरीचा पीठ आपल्याला थोडासा घट्टसर ठेवायचा आहे. आपण जी रेग्युलर चपाती करतो त्यापेक्षा आपल्याला थोडासा असा घट्ट ठेवायचा आहे पीठ, म्हणजे आपल्या पुऱ्या खूप अशा मस्त येतात. आता याला आपण तेल लावून साईडला 10 ते 15 मिनटं असंच भिजत ठेवणार आहोत, म्हणजे पीठ जो आहे तो मस्त असा मऊ होईल. आणि तोपर्यंत आपण कैरीची चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सर जार घेतला आहे आणि त्यामध्ये घालून घेते आहे 1 वाटी ओल्या नारळाचा किस. त्यानंतर 4 मिरच्या मी इथे तोडून घेतल्या आहेत, ह्या थोड्या कमी तिखट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायच्या आहेत. आणि इथे जो आपला मेन इंग्रेडियंट्स आहे तो आहे कैरी. तर कैरी मी अशा प्रकारे कापून घेतली आहे, ते घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अगदी थोडीशी आवडीनुसार कोथिंबीर, अर्धा चमच जिरा, 2 लसणाच्या पाकळ्या इथे घेतल्या आहेत मी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे मस्त अशी आपली कैरीची चटणी तयार झाली आहे. तुम्ही याला तडकासुद्धा देऊ शकता राय आणि कढीपत्त्याचा. आता आपण मसाला तयार करून घेऊयात. तर हा मसाला आपण पालक फ्राय करण्यासाठी करतोय. इथे मी 2 चमच बेसनचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 चमच तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता त्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. तर इथे मी हे अशा प्रकारे चिली फ्लेक्स घेतले आहेत, अर्धा चमच, त्यानंतर चवीनुसार मीठ, पाव चमच हळदी पावडर आणि अगदी थोडंसं पावापेक्षाही कमी लाल तिखट घेतलं आहे, फक्त कलर येण्यासाठी, कारण की आपण ऑलरेडी याच्यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा टाकले आहेत. त्यानंतर आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे आणि हे आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपण वड्याला बॅटर तयार करतो तसं आपल्याला घट्टसुद्धा नाही आणि अगदी पातळसुद्धा नाही, असं आपल्याला वड्यासारखा मीडियम कन्सिस्टन्सीचा बॅटर तयार करायचा आहे. आणि इथे आपलं पालक तळण्यासाठीचं बॅटर तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात आणि पुऱ्यांचं पीठ मळून ठेवलं होतं ते बघूयात.
तर हे बघा, आपलं पीठ मस्त असं मऊसूत झालं आहे. आता पुन्हा आपण हाताला तेल लावून घेऊयात आणि हा एकदा उंडा पुन्हा एकदा मळून घेऊयात आणि याचे आता गोळे करून आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. तर इथे आपण छोटे छोटे गोळे करूनसुद्धा सिंगल सिंगल पुरी करू शकतो किंवा एक मोठा उंडा घेऊनसुद्धा त्याच्या पुऱ्या काढू शकतो. तर मी सुद्धा मोठा एक उंडा घेतला आहे आणि त्याची एक पोळी लाटून त्यामध्येच त्याच्या पुऱ्या करणार आहे. तर हे बघा, उंड्याला सुकं पीठ न लावता तेल लावून घ्यायचं, म्हणजे पुरी खूप कमी तेल खेचते. तर अशा प्रकारे पोलपाटलासुद्धा आणि पुरीलासुद्धा मी तेल लावून घेतलं आहे. आता या उंड्याची आपल्याला एक मोठी पोळी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली इथे मोठी पोळी तयार झाली आहे. आता असा एक मी काटाचा ग्लास घेतला आहे मोठ्या साईजचा, त्याने आपण पुरी काढून घेऊयात. तर अशा प्रकारे प्रेस करून आपल्याला पुऱ्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या एका पोळीमध्ये 7 पुऱ्या तयार झाल्या आहेत. आता आपण जे एक्स्ट्राचं पीठ आहे साईडचं ते काढून घेऊयात आणि अशा प्रकारे आपण एक एक पुरी तळायला घेऊयात. तर पुरी तळण्यासाठी इथे मी एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवला होता. तेल चांगलं तापलं की आपल्याला ही पुरी सोडून ठेवायची आहे आणि गॅसही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला पुरी मस्त अशी शेकून घ्यायची आहे आणि पुरी आपल्याला तेलकट न होण्यासाठी फक्त दोनच बाजूने शेकवायची आहे. एक साईडने व्यवस्थित अशी खरपूस भाजली की नंतरच आपल्याला ती पलटी करून घ्यायची आहे. तर हे बघा, एक साईडने मस्त अशी खरपूस भाजली गेली आहे. आता दुसऱ्या बाजूने फक्त एकदाच आपल्याला ही मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त अशी पुरी आपली शेकली गेली आहे, थोडीशी बघून घ्यायची आणि ती आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण 5-7 पुऱ्या करून घेतल्या आहेत. आता आपण त्याच तेलामध्ये पालक फ्राय करून घेणार आहोत. तर पालक मी इथे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले आहेत. अगदी छोटे छोटे पानं आहेत ज्याला आपण बेबी स्पिनचसुद्धा म्हणतो. आता हे आपल्याला एक एक करून ह्या पिठामध्ये घोलून घ्यायचे आहेत. तर ही आपली कन्सिस्टन्सी आहे पिठाची. आता आपण यामध्ये पालक घालून घेऊयात. एका वेळेस 3 ते 4 आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत एक एक करून. आणि तुमचं इथे पीठ पातळ झालं असेल तर त्यामध्ये बेसनच्या पीठऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता बॅटरची. आता हे आपल्याला एक साईडने व्यवस्थित असे फ्राय करून द्यायचे आहेत, नंतरच ते पलटी करून घ्यायचे आहेत. आणि आतापर्यंतची जर का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर पालक आपल्याला दोन्ही साईडने मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये हे पालक मस्त असे क्रिस्पी फ्राय होऊन जातात. आणि तुम्हाला जर का पालक वापरायचा नसेल तर याऐवजी तुम्ही बटाटासुद्धा एकदम बारीक स्लाईस करून फ्राय करू शकता, ते सुद्धा खूप मस्त होतात एकदम. तर आता इथे आपले दोन्ही साईडने मस्त असे फ्राय झाले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात आणि थाली तयार करायला घेऊयात. तर हे बघा, मस्त अशी आपली चमचमीत थाली इथे तयार झाली आहे. आणि आपल्या थालीमध्ये पदार्थ आहेत दाल भात, कैरीची चटणी, पनीर फ्राय, मस्त असा रसरशीत आमरस, दाल, मटर बटाट्याची भाजी, पुरी, पालक फ्राय आणि तोंडी लावण्यासाठी पापड, काकडी, टोमॅटो आणि गाजर. आणि या अक्षय तृतीयाला ही थाली तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आवडले असल्यास व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.